Sangola येथे घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा. स्पर्धेतील स्पर्धकांवर होणार बक्षिसांचा पाऊस. प्रत्येक स्पर्धकांना मिळणार हमखास बक्षीस. दीपक आबा साळुंके पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यतपस्वी आमदार काकासाहेब साळुंके पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही भगवत भक्त शारदादेवी साळुंके पाटील घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. पर्यावरणपूरक गौरी गणपती, बेटी बचाओ बेटी पढाओ, व्यसनमुक्ती, सेल्फ डिफेन्स, महिला सक्षमीकरण, वीर जवान तुझे सलाम आणि शक्तीपीठ सजावट हे या स्पर्धेचे विषय असतील. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी महिलांनी आपल्या घरातील गौरी गणपतीचे 3 फोटो आणि 3 मिनिटांचा व्हिडिओ 8999713872 आणि 8263050544 आणि 9022478028 या क्रमांकावर पाठवणं आवश्यक आहे. या स्पर्धेतील प्रथम क्रमांकाच्या विजेत्यास 5 स्पर्धकांना 5 आकर्षक पैठणी मिळणार आहेत, तर द्वितीय क्रमांकाच्या 10 विजेत्या स्पर्धकांना 10 मिक्सर मिळणार आहेत. तृतीय क्रमांकाच्या 15 महिला स्पर्धकांना 15 कुकर मिळणार आहेत. पाचव्या क्रमांकाच्या 25 विजेत्या स्पर्धकांना 25 हॉटपॉट मिळणार आहेत. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 पूर्वी आपल्या घरगुती गौरी गणपती सजावटीचे फोटो आणि व्हिडिओ वरील मोबाईल क्रमांकावर पाठवणं बंधनकारक राहील. स्पर्धेत सहभागी होणाऱ्या प्रत्येक महिला स्पर्धकांना आकर्षक बक्षीस मिळणार असल्यानं Sangola तालुक्यातील जास्तीत जास्त महिला स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभागी व्हावं असं आवाहन कार्यतपस्वी आमदार काकासाहेब साळुंके पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं डॉक्टर सौ नेहा साळुंके पाटील यांनी केलं आहे.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. NABH नामांकन प्राप्त सेवा. नॅब I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित सांगोले. वेळ सकाळी 11 ते 2 प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर 9921770055.